ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जाडी चामडी चमकते युतीची लका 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 लका. जाडी चामडी चमकते युतीची लका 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 लका.
महाविकास आघाडीमधील पक्षांच्या एक्स हँडलवरून महायुतीतील पक्षांच्या नेत्यांना लक्ष्य करणारे गाणे सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आलंय. विशेष म्हणजे या गाण्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर पातळी सोडून टीका करण्यात आली आहे. बघूया जाडी चामडी हे व्हायरल होत असलेलं गाणं.
जाडी चामडी चमकते युतीची लका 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 लका. जाडी चामडी चमकते युतीची लका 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 लका. जाडी चामडी वाल्याने पैसे घेतले लाख लाख, पांढरा शर्ट पांढरी पॅन्ट घालून हा टाकाटक भ्रष्टाचारी असून रेकॉर्ड चकाचक, सत्तेच्या मजेने आवाजात नजाकत म्हणून तो लुटतोय महाराष्ट्र हक्काने. जे पण का डाग होते अंगावर झाकले ते गुलाबी रंगात, जे पण का दिलेलं काकाने उडत हक्काने. माफी मागायची कोणाची अजून मागतो मी हमखास, यांच्या डावपेचावर नाही काही शंकाच. महाराष्ट्रात दंगा रडते जनता, जिकडं जाईल तिकडं दंगलीचा डंका. पद्धतशीर कारागीर राणाजी पंताचा मारलाय रंदा. नेत्याच्या काळ्या कारनाम्यानी सावरताना भिजलो की घामानी. जाडी चामडी चमकते युतीची लका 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 लका. जाडी चामडी चमकते युतीची लका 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 लका. नेत्याच्या काळ्या कारनाम्यानी, नेत्याच्या काळ्या कारनाम्यानी सावरताना भिजलो की घामानी, सावरताना भिजलो की घामानी. जाडी चामडी चमकते युतीची लका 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 लका. जाडी चामडी चमकते युतीची लका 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 लका.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.